तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आपण निघालो आहे सिन्नरच्या गोंदेश्वर मंदिराला. तर सकाळचे वाजले 4:30. मस्तपैकी चहा घेतला आणि आपण पुढच्या प्रवासाला निघालो. नाशिकपासून कमीत कमी 35 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तर बघा, मंदिरात आज थोडीफार गर्दी आहे. इतर दिवशी गर्दी नसते. आज महाशिवरात्र आहे म्हणून आज थोडीफार गर्दी आहे. बघा, मंदिर किती चांगल्या प्रकारे सजवलेलं आहे. आम्ही सकाळी 6 वाजता तिथं पोहोचलो. बघू शकता, आतमधून किती चांगल्या प्रकारे सुंदर कोरीव काम केलेलं आहे. पुरातन काळातले एकदम 12व्या शतकातील हे मंदिर आहे. मंदिराच्या चारी बाजूंनी गणेशजीचं, सूर्याचं, विष्णू आणि पार्वती यांचे मंदिर आहेत. बघू शकता, हा व्हिडिओ जुना आहे. आम्ही सकाळी पोहोचल्यानंतर तिथं काहीच गर्दी नव्हती. त्यानंतर जसं जसा दिवस उगत होता तस तसा गर्दी थोडीफार वाढत होती. तरी पण एवढी गर्दी नाही. तुम्ही नक्की व्हिजिट करायला पाहिजे. खूप असं चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे मंदिर. बघू शकता किती चांगलं कोरीव काम आणि रामायणाची दृश्य आपल्याला इथं कोरीव कामामध्ये दाखवले आहेत. नाशिकपासून 35 किलोमीटर अंतरावर आहे आणि सिन्नरच्या बसस्टँडवरून तुम्हाला जाण्यासाठी तिथून रिक्षा वगैरे भेटून जातील. बसस्टँडपासून फक्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तुम्हाला जाण्याचा कुठलाही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आम्ही सिन्नरच्या महागणपती इथं गेलो. इथं पण खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालं आमचं. बाकीच्या पण मंदिरांचे दर्शन घेतलं आम्ही आणि आम्ही निघालो घरी. चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.